नगर जिल्हा रुग्णालयात कर्मचाऱ्यांनी विविध प्रलंबित मागण्यांची पूर्तता होत नसल्यानं मंगळवारी सामूहिक रजा आंदोलन केल्यानं प्रशासनाची धावपळ उडाली. जिल्हा शल्यचिकित्सकांनी कर्मचाऱ्यांशी संवाद साधत आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. महाराष्ट्र राज्य लघुवेतन सरकारी कर्मचारी संघांतर्गत येणाऱ्या नगर जिल्हा रुग्णालयातील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांनी विविध प्रलंबित मागण्यांची पूर्तता होत नसल्यानं मंगळवारी कामबंद आंदोलन केलं. जिल्हा रुग्णालयात अपुरे मनुष्यबळ आहे, त्या कर्मचाऱ्यांवर कामाचा अतिरिक्त बोजा पडतोय. याशिवाय अन्य अनेक प्रलंबित मागण्यांकडेही प्रशासनानं दुर्लक्ष केलंय. त्यामुळे सामूहिक रजेवर जाण्याचा निर्णय कर्मचाऱ्यांनी घेतलाय. आपल्या मागण्यांबाबत संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी माहिती दिली.
अपुरे कर्मचाऱ्यामुळं आम्ही आज काम बंद आंदोलन केलेलं होतं. मंजूर पदं जे आहेत ते 144 आहेत, 120 भरलेले आहेत. पैकी साधारणपणे रोज डेली 40 लोक कामाला असतात आणि मंजूर बेड आहेत 280, प्रत्यक्षात पेशंट्स आहेत 415. तर एवढं स्ट्रेंथ वाढल्यामुळं कामाचा अतिरिक्त ताण पडतो. कर्मचारी कमी असल्यामुळे व त्यांना आजारपणाचे हे होतं, असे अनेक त्रास होतात. तर त्यामुळं आम्ही प्रशासनाने सांगितलं की काही लोक, एक 10 ते 12 लोक तरी त्यांनी डेप्युटेशनवर घ्यावेत.
आमच्याकडे वॉचमॅन नाही आहे, रात्री चोऱ्या होतात. हां, रात्री चोऱ्या होतात. हे मावशीने एकेकाने नाईटला राहायचं. हां, आता ते बाई आहे, ते कुठे गेले ते मुबारक, त्यांच्याकडे लोक येतात, घुसतात आतमध्ये जाऊन. वॉचमॅनची काय सोय नाही आता इथं. वॉचमॅन नाही आहे म्हणून मावशीची नाईट लावायची. त्या मावशीने काय करायचं, एखादा चोर आतमध्ये घुसलं तर? हां, आणि वार्डचे कामं करायचे का त्यांनी नाईट करायचे का त्यांनी आपले बाकीचे कामं करायचे? म्हणजे एक एक वार्डमध्ये फक्त 2 किंवा 1 सर्वंटच आहे ड्युटीवर. आणि पेशंट किती एक एक वार्डला 30-30 40-40 पेशंट आहे. मग त्यांनी इंडियन त्यांनी पाहायचा, एक्सरे त्यांनी पाहायचा, लॅब त्यांनी पाहायचं, सोनोग्राफी त्यांनी पाहायची. मग माणसं सगळे आजारी पडायला लागले.
जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सोनावणे यांनी कर्मचाऱ्यांची भेट घेऊन संवाद साधला. कर्मचाऱ्यांच्या रास्त मागण्यांबाबत वरिष्ठ पातळीवर पाठपुरावा करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं.
कर्मचारी युनियन यांनी 15 दिवसापूर्वी मला निवेदन दिलं होतं, कालही निवेदन दिलं होतं की आमचे जे कर्मचाऱ्यांचे जे शॉर्टेज आहे त्याच्यामुळे लोकांवर अतिरिक्त कामाचा ताण पडतो आहे आणि बरेचसे लोक आजारी पडतात, त्याच्यामुळे काम करण्यास आम्ही असं मत आहोत असे 15 दिवसापूर्वी दिले होतं आणि काल पण दिलं. पण काल मला 12 वाजेपर्यंत शेड्यूल बिझी होतं आणि दुपारी विषय असल्यामुळे कर्मचारी युनियन यांच्या संघटनेचे पदाधिकारी आणि माझं बोलणं झालं नाही. आज हा दिवस खास हा त्यांच्यासाठी दिलेला आहे. त्यांचे जे काय अडचणी आहेत त्या सोडवण्याचा आम्ही RMO अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक आणि आम्ही दोघंही प्रयत्न करणार आहे. आणि अतिरिक्त जे कर्मचारी आहे ते 5 वाजेपर्यंत आम्ही आदेश काढणार आहे की जेणेकरून त्यांना काम करण्यास सुसहायता होईल आणि आपले रुग्णालय स्वच्छ आणि आपल्या रुग्णालयाचं कामकाज सुरळीत चालेल. तर आणि त्यांनी आता सांगितल्याप्रमाणे जे सेवावर्ग लोक आम्ही करणार आहे ही मागणी त्यांनी मान्य करून आपापल्या कामाला लागावं आणि आपल्या रुग्णालयाची गैरसोय होऊ नये असं मी त्यांना आवाहन करतो.
डॉक्टर सोनावणे यांच्या आश्वासनानंतर कर्मचाऱ्यांनी सामूहिक रजा आंदोलन मागे घेतलं. यावेळी दत्तात्रय धाडगे, इंदिरा डुलगज, मधुकर पवार, संतोष छजलानी, किरण वनकर, अजय सदलापूरकर आदींसह कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.